नाहीये कारण
अखेर शेतकऱ्यांना ज्या बातमीची प्रतीक्षा होती ती बातमी अखेर आता सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आली असून आता राज्यातील 20 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून 1339 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यामध्ये आला असून आता या 20 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आजपासून रक्कम जमा होण्यास अखेर सुरुवात झाली आहे. हेक्टरीप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा केली जात असल्यामुळे आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. काही शेतकऱ्यांना हेक्टरी 25,000 रुपये तर काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल 50,000 रुपयापर्यंत आता रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता या 20 जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या देखील जिल्ह्याचं जर नाव असेल तर आता येत्या 1 ते 2 तासामध्ये तुमच्या देखील बँक खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यातील म्हणजेच की कोणत्या 20 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आज पीक विमा तसेच नुकसान भरपाईची रक्कम या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली आहे, सविस्तर जिल्ह्यांची यादी आपण बघणार आहोत आणि त्याचबरोबर तुमच्या देखील जिल्ह्यामध्ये नुकसान भरपाई त्याचबरोबर पीक विम्याची जी रक्कम आहे ती नेमकी कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होईल ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. जर तुम्ही देखील पीक विमा कधी मिळणार, नुकसान भरपाई कधी मिळणार अशी प्रतीक्षा करत असाल, जर तुम्हाला देखील पीक विम्याची आणि नुकसान भरपाईची अत्यंत गरज असेल तर हा खास व्हिडिओ आता तुमच्यासाठी असणार आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, फक्त लक्षपूर्वक पाहत चला. आता तुम्हाला तर माहीतच असेल की राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून शेतकरी राजा हा संकटामध्ये सापडला आहे. आता शेतकऱ्यांना देखील मदतीची अत्यंत गरज आहे. मदत केव्हा मिळणार याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागले असून लवकरात लवकर आमच्या बँकेच्या खात्यावरती मदत जमा करा अशी शेतकऱ्यांची मागणी होती आणि ती मागणी आता अखेर पूर्ण झाली असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही, कारण की आता सरकारच्या माध्यमातून मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता राज्यातील 20 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने 1339 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी मान्यता दिली आहे आणि त्यानुसार आता शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास आजपासून सुरुवात झाली आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे, सविस्तर जिल्ह्यांची यादी आपण या ठिकाणी बघणारच आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. तर आता शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, पहिला जो विभाग आहे तो म्हणजेच की अमरावती विभागातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. अजून बऱ्याच विभागाचे जिल्ह्यांचे अपडेट आपण पुढे पाहतच आहोत, त्यासाठी लक्षपूर्वक पाहत चला. आता या ठिकाणी सुरुवातीला म्हणजेच की सर्वात आधी अमरावती विभागातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी असून अमरावती विभागातील 7,88,000 शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून 565 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यामध्ये आला असून यामध्ये आता अमरावती जिल्हा असेल, अकोला जिल्हा असेल, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या 5 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम आता जमा होण्यास अखेरकार सुरुवात झाली आहे. म्हणजेच की अमरावती विभागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती सरकारच्या माध्यमातून 565 कोटी रुपयांचा निधी जमा होण्यास आता सुरुवात झाली असून या जिल्ह्यातील 7,88,000 शेतकऱ्यांना आता सरकारच्या माध्यमातून मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर त्यानंतर आता नागपूर विभागाचा जर विचार केला तर नागपूर विभागामध्ये गोंदिया, भंडारा, गडचिरोली, वर्धा आणि नागपूर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून 23 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यामध्ये आला असून हा निधी आता शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता पुणे विभागाचा जर विचार केला तर या ठिकाणी कोल्हापूर जिल्हा पाहायला मिळत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून 14 कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आला असून हा निधी आता कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाला आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता छत्रपती संभाजीनगर विभागाचा जर विचार केला तर यामध्ये हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. या जिल्ह्यातील 10,35,000 शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून 721 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यामध्ये आला असून आता तब्बल 721 कोटी रुपयांचा निधी हा छत्रपती संभाजीनगर विभागातील हिंगोली, बीड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा होण्यास अखेरकार आता सुरुवात झाली असल्यामुळे या देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा हा सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता नाशिक विभागाचा जर विचार केला तर आता नाशिक विभागामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून 13 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यामध्ये आला असून हा निधी आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यामध्ये येत आहे. म्हणजेच की या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अखेरकार आता रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. म्हणजेच की सरकारच्या माध्यमातून या 20 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 1339 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यामध्ये आलेला होता आणि त्यानुसार ही रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत आहे. पुन्हा एकदा जिल्ह्यांची नावे वाचून सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, त्याचबरोबर या ठिकाणी गोंदिया, भंडारा, गडचिरोली, वर्धा, नागपूर, त्यानंतर कोल्हापूर असेल, त्यानंतर हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव अशा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर अशा 20 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी 1339 कोटी रुपयांचा निधी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. शेतकरी मित्रांनो, जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यामध्ये झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता सरकारच्या माध्यमातून हा निधी मंजूर करण्यामध्ये आलेला आहे. म्हणजेच की जुलै महिन्यामध्ये आणि ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते तर अशा शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती ही रक्कम जमा करण्यामध्ये येत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सप्टेंबर महिन्यामध्ये देखील शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून सप्टेंबर महिन्यातील नुकसान भरपाई देखील आता शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती 8 ते 10 दिवसांमध्ये जमा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. मात्र सध्या तरी ज्या शेतकऱ्यांचे जुलै महिन्यामध्ये आणि ऑगस्ट महिन्यामध्ये नुकसान झाले होते तर अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सध्या सरकारच्या माध्यमातून रक्कम जमा होण्यासाठी या ठिकाणी सुरुवात झाली आहे. थेट शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्याचा जर विचार केला तर 2022 पासून जो थकीत पीक विमा होता तो देखील आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येत आहे. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर 2022 असेल, 2023 असेल, 2024 असेल, अशा या 3 वर्षामध्ये ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता आणि ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा हा मंजूर होता पण शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला नव्हता तर असा थकीत असलेला पीक विमा देखील शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. मात्र आता शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाईच्या लाभासाठी eKYC करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप देखील eKYC केली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी eKYC करून घ्यावी. आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता सप्टेंबर महिन्याच्या नुकसान भरपाईसाठी कोणकोणते जिल्हे पात्र असतील अशा सर्वच पात्र जिल्ह्यांची यादी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि पुढचा जर व्हिडिओ तुम्हाला जर बघायचा असेल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढचा व्हिडिओ बघायला मिळेल. आणि एकंदरीत जर आता सर्व गोष्टींचा जर विचार केला तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सध्या जुलै महिना आणि ऑगस्ट महिना या 2 महिन्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते तर अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सध्या नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जात आहे. आणि सप्टेंबर महिन्याची जी नुकसान भरपाई आहे ती येत्या 8 ते 10 दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि त्याचबरोबर जर पीक विम्याचा जर विचार केला तर थकीत असलेली पीक विम्याची देखील रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत आहे. आता जे शेतकरी निकषामध्ये बसत असतील, पात्र असतील तर अशा सर्वच शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा केली जात आहे. तर अशा पद्धतीची शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.